मित्रो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण सिडकोने जी माझ्या पसंतीची सिडकोचे घर ही योजना काढलेली आहे 2025ला डिसेंबरमध्ये, त्याची शेवटची डेट होती 29 जानेवारी 2026 रजिस्ट्रेशनची डेट. त्यामध्ये सिडकोने वाशी, बामणडोंगरी, kharkopar, kharghar, taloja, mansovar, khandeshwar, panvel, Kalamboli अशा ठिकाणी 16,876 घरे ही अपडेट देऊन त्यांची संख्या वाढवलेली होती. त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आता नवीन या व्हिडिओमध्ये अपडेट देत आहोत की सिडकोने या घरांची जी आपल्याला चॉईस द्यायची जी तारीख ठरवलेली आहे ती 11 ते 28 फेब्रुवारीपर्यंत ही साईट ओपन राहील तुमच्यासाठी. याच 18 दिवसामध्ये आपल्याला आपले पसंतीचे घर निवडायचे आहे. ते निवडण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ बनवत आहोत आपण. सिडकोने या लॉटरीमध्ये LIGB म्हणजे 2 BHK सिडकोची घरे आहेत. LIGमध्ये 1 BHK व EWSमध्येही 1 BHK 322चा कार्पेट एरिया. फक्त 2 BHKसाठी सिडकोने एरिया जरा जास्त ठेवलेला आहे. 2 BHK घरे ही taloja sector 37, kharghar railway station व kharkopar सेक्टर 16 हे इथे आहेत. दिनांक 11 फेब्रुवारी रोजी जेव्हा सिडकोची साईट ओपन होईल, तुम्हाला तुमची चॉईस द्यायची आहे, तर तुम्ही कोणता पर्याय निवडाल त्याचाही व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर या बुकलेटमध्ये तुम्ही पाहाल की कोणत्या कोणत्या ठिकाणी घरं आहेत, कोणत्या प्रकारचे आहेत, किती किंमत आहे व किती एरिया आहे, तो बुकलेटमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. पुढे पान नंबर 21वर गेल्यावर तुम्हाला दिसेल की सिडकोने select your preferred location, tower, floor number, म्हणजे तुम्हाला तुमचे लोकेशन कोणत्या ठिकाणी घर घ्यायचे आहे, टावर नंबर म्हणजे कोणत्या बिल्डिंग, कोणत्या विंगमध्ये तुम्हाला तो घर निवडायचे आहे, कोणत्या फ्लोअरवर निवडायचं आहे, तुम्ही त्याची चॉईस द्यायची आहे, ती तुम्ही कशी द्याल. तुमचं रजिस्ट्रेशन जर तुम्ही 29 जानेवारी आधी केलेलं असेल तर तुम्ही 11 फेब्रुवारी रोजी तुम्हाला तुमचा पर्याय निवडायचा आहे. तर हा पर्याय तुम्ही कसा द्याल? पॉईंट एमध्ये दिलेला आहे की हे पर्याय तुम्हाला 3 सेटमध्ये द्यायचे आहेत, म्हणजे 3 वेळा तुम्हाला तुमची चॉईस द्यायची आहे. तर एका वेळेमध्ये तुम्ही 5 पर्याय निवडू शकता. जर पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या वेळेला तुम्हाला जर घर लागलेलं नाही तर चौथ्या वेळेला तुम्हाला सिडकोतर्फे एक घर अलॉट केलं जाईल. असं 3 सेटमध्ये तुम्हाला 5 5 5 असे 15 पर्याय द्यायचे आहेत. माझे असे म्हणणे आहे की तुम्ही जो पर्याय देणार आहात फर्स्ट चॉईसमध्ये 5, तो प्रत्यक्ष साईटवर व्हिजिट करून ती विंग, ती बिल्डिंग व तो फ्लॅट तुम्ही जो बुक करणार आहात तो कोणत्या दिशेला दिसेल, तर तुम्ही तो प्रत्यक्ष साईटला व्हिजिट करूनच तो बुक करा, कारण हा आपला आयुष्यभराचा निर्णय असेल. आपण आपल्या मेहनतीचे पैसे त्यामध्ये टाकणार आहोत. कोणतीही व्हिडिओ बघून तुम्हाला त्या बिल्डिंगची माहिती मिळणार नाही, तर तुम्ही प्रत्यक्ष साईट व्हिजिट करावी. मी तुमची चॉईस दिल्यानंतर EWSसाठी 75,000, LIG एसाठी 1.5 लाख व LIG बीसाठी 2 लाख अशी अमाऊंट पे करायची आहे. अमाऊंट जर तुम्ही NEFT, UPI किंवा अन्य माध्यमातून तुम्ही लवकरात लवकर भरावी तर तुमच्या लागण्याचे चान्सेस जास्त असतात. जर तुम्ही EWSमध्ये असाल, तुमची इन्कम कमी असेल तर kharghar सेक्टर 28, बामणडोंगरी सेक्टर 6 हे उत्तम पर्याय आहेत. जर तुमची इन्कम जास्त असेल तर बामणडोंगरी, kharkopar व mansovar khandeshwar हे उत्तम पर्याय आहेत. दिलेली माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा.